हाय मैत्रिणींनो, रंजना किचन्समध्ये आपलं स्वागत आहे. मी आज साबुदाण्याची खिचडी बनवते उपवासासाठी फराळा करायला. त्याच्यासाठी मी काकडीची आज बनवणार आहे. रोज बटाटा खाऊन खाऊन कंटाळा आला आहे साबुदाण्यामध्ये, आज काहीतरी वेगळं म्हणून काकडीपासून बनवते. एक काकडी घेतली, ती सोलून घेतली आणि कट करून घेतली. हिरव्या मिरच्या दोन तीन घेतल्या कट करून, जिरं आणि दाण्याचा कूट भाजून शेंगदाणे कूट करून घेतले आणि साबुदाणा मोठा बाऊल एक होता तो भिजवून घेतला आहे. कढई ठेवले तापायला, जिरं टाकते, दोन मोठे चमचे तेल टाकले. आता जिरं टाकले, तर मिरची आणि काकडी सोबत टाकते. थोडं आपल्याला परतून घ्यायचं हे, काकडी थोडीशी मऊ होऊन द्यायची. बघा आता काकडी चांगली मऊ झालेली आहे शिजून. आता त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा ॲड करायचा आहे. थोडं हलवून घ्यायचं, छान लागते असे खिचडी. आमच्या नातवंडांना पण अशी खिचडी खूप आवडते, मस्त लागते, खूपच छान लागते. बघा मी थोडंसं आणखीन टाकते, पूर्ण बाउल भरून टाकला साबुदाणा. असं जरा परतून घ्यायचं हलवून आणि मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हे बघा शेंगदाण्याचा कूट टाकला. चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे आपल्याला आणि थोडी हलवून चांगली वाफ घेऊन शिजवून घ्यायची. बघा झाकण ठेवून मी जरा वाफ येऊन दिली, चांगली खिचडीला शिजवून घेतली, मस्तपैकी मऊ झाली बघा आता, छान एकदम सटसटीत, एकदम चिकट नाही काय नाही बघा कशी झाले. आणि आता ना आपल्याला त्याच्यामध्ये ना थोडं लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबू बघा, लिंबू तुम्हाला जसं आंबट वगैरे आवडत असेल तसं पिळून घ्या. मी तर अर्ध पिळलं आहे. आणि थोडी साखर पण घालायची, मग आणखीन चव मस्त येते बघा. आणि थोडी अशी हलवून सर्व करायची आपल्याला आता. मस्त झाले बघा खिचडी किती मस्त. हे बघा कशी पडते, चिकट नाही काय नाही, मस्त करून बघा आणि मला कमेंट पण करा कसं वाटले ते. बघा आपली साबुदाणा खिचडी काकडीची घालून केलेली किती छान दिसते बघा, सुंदर एकदम मस्त. काकडी, शेंगदाणे, हिरवी मिरची घालून मस्त एकदम खाऊन बघा आणि मला कमेंट करा.